तिथं आम्ही एक C C T V footage R T I खाली मागितले होते, माहिती अधिकाराखाली. त्यांनी ते दिले तर नाहीतच, पण त्यांना इथं एवढी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे. आणि जो कोणी अडथळा ठरतो जेलमध्ये, एखादा व्यक्ती दुसरा जर आरोपी असेल, अडथळा जर ठरला तर त्याला उचलून लगेच हर्सुलला टाकलं जातं. आमची अशी मागणी की ह्या लोकाला विविध जेलमध्ये ठेवलं पाहिजे. एकच.
आज मी इथे आलेलो आहे. माननीय शिंदे साहेबांचं आजही या संपूर्ण तपासावरती लक्ष आहे. माननीय शिंदे साहेब देशमुख कुटुंबियांसोबत आजही त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा शिंदे साहेबांचा संदेश घेऊनच आज मी इथे आलो होतो. कुटुंबियांशी चर्चा केल्याच्या नंतर आणि ग्रामस्थांशी चर्चा केल्याच्या नंतर ज्या काही तक्रारी पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत, तालुक्याच्या बाहेर काही लोक इथे येऊन दहशत पसरवणे, ग्रामस्थांमध्ये दहशत पसरवायचा प्रयत्न करणे, त्यानंतर जे काही पोलीस कर्मचारी आहेत जे ह्या घटनेमध्ये कदाचित त्यांचा समावेश असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, ते अजूनही त्या पोलीस स्टेशनमध्ये असणे, त्यानंतर जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना इथून स्थलांतरित करणे ह्या त्यांच्या मागण्या आहेत. नक्कीच मागण्या ह्या रास्त आहेत, त्यांच्यामध्ये काही चूक नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि शिंदे साहेबांशी आणि अजितदादांशी मी आजच चर्चा करून घेईन आणि विशेषतः जे मुख्य आरोपी आहेत त्यांना इथून स्थलांतरित करण्याच्या बाबतीत त्यांची जी मुख्य मागणी आहे त्यासाठी मी देखील स्वतः प्रयत्न करेन आणि आजच मी मुख्यमंत्री साहेबांशी बोलून घेईन. आणि जेल प्रशासनाच्या मार्फत जर का कोणालाही व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असेल त्याची मी आजच्या आजच मी संपूर्ण माहिती घेऊन गरज पडल्यास आम्ही चौकशी देखील करू. आणि एस पी साहेबांच्या अखत्यारीमधला विषय नाही, परंतु जेल प्रशासनाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी मी आजच बोलून घेईन आणि त्याच्यावर देखील मी कारवाई करायला लावेन जर का कोण दोषी असेल. एकंदरीत माननीय शिंदे साहेबांचा निरोप एवढाच घेऊन आलो होतो मी आज की शेवटी जेव्हा घटना घडतात, घटना ताजी असते त्यावेळेला सगळे लोक येत असतात, सगळे आधार देतात. जसे जसे दिवस जातात तसं तसं थोडा दुर्लक्ष होत जातं, परंतु शिंदे साहेबांचं मात्र लक्ष ह्या संपूर्ण घटनेवरती, तपासावरती आजही आहे. हाच मूळ संदेश घेऊन मी आज इथे आलो होतो आणि आम्ही शिंदे साहेब कैलासवासी सत्यशीलच्या कुटुंबियांसोबत खंबीरपणे उभे आहेत हा संदेश घेऊन मी आज आज मी इथे आलो.
या हत्याकांड.
त्यांनी काम करणं आवश्यक आहे आणि दीनानाथ मंगेशकरांच्या नावाने असलेलं हॉस्पिटल तिथे जर का अशा पद्धतीने पैशाला जास्त महत्त्व देत असेल तर अतिशय चुकीचं आहे. एक गर्भवती महिलेचा जर का तिथे मृत्यू होत असेल तर अतिशय गंभीर घटना आहे आणि ह्या गांभीर्य या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन नक्कीच चौकशी अंती जे काही दोषी त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
काय चौकशी समिती वगैरे नेमली, तसं काय ठरलंय?
आणि तशी मी आता आता मी येत्या येताना मी पूर्ण माहिती घेतलेली नाही आहे, परंतु चौकशीच्या बाबतीमध्ये काय आदेश आहेत त्याची माहिती घेऊन त्याच्यावरती पूर्ण कारवाई केली जाईल.
बूम खाली घ्या थोडी.
येस, thank you दादा.